नाशिकमध्ये शरद पवार गटाला धक्का मिळालेला आहे. गणेश गीते भाजपमध्ये घरवापसी करणार आहेत. आज गणेश गीते हे भाजपमध्ये प्रवेश करतील. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महाजन हे उपस्थित राहणार आहेत. माजी सभागृह नेते कमलेश बोडकेही भाजपमध्ये जाणार आहेत. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक सीमा ताजणे, प्रशांत दिवही प्रवेश करणार आहेत. किरण गोटूर आपले प्रतिनिधी नाशिकहून जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकच्या राजकारणामध्ये गेल्या काही दिवसांपासून हे सगळे अपडेट्स समोर येत आहेत, ज्याच्यामध्ये भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे, तर दुसरीकडे ठाकरे गटाला जोरदार धक्के बसू लागलेले आहेत. सविस्तर.
तेजस, अतिशय महत्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण मागच्या काही दिवसांपासून महापालिका निवडणुकाच्या या सगळ्या अनुषंगाने भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होताना आपल्याला बघायला मिळतंय. काल आणि सर्व मागच्या दोन तीन दिवसांपासून नाशिकमध्ये अनेक दिग्गज नेते वेगवेगळ्या पक्षातील हे भाजपमध्ये गेलेले आहेत. आज सुद्धा नाशिकमध्ये शरद पवार गटाला एक मोठा धक्का बसलेला आहे. पवार गटाचे नेते गणेश गीते हे जे भाजपमधून पवार गटामध्ये येऊन विधानसभा निवडणूक लढवलेली होती ते घर वापसी करतायत. अजून काही माजी नगरसेवक सुद्धा आहेत वेगवेगळ्या पक्षातले, ते भाजपमध्ये जात आहेत. जवळपास चार ते पाच जे स्थानिक माजी नगरसेवक असतील आणि गणेश गीते ज्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती ते आज भाजपमध्ये जात आहेत अशा पद्धतीची माहिती मिळत आहे. आगामी महापालिका निवडणुकाच्या या सगळ्या अनुषंगाने भाजपने एक मोठा प्लॅन आखलेला आहे, कारण कुंभमेळा आहे, कुंभमेळ्याच्या आधी महापालिकेची निवडणूक आहे. कुंभमेळ्याच्या अनुषंगाने महापालिका हे ताब्यात घेण्यासाठी एक रणनीती जी आहे ते भाजपकडनं आखण्यात आलेली आहे. प्रत्येक प्रभागामधले जे महत्वाचे नेते आहेत, स्थानिक माजी नगरसेवक आहेत, अशा लोकांना भाजप हे आपल्या पक्षामध्ये जो घेण्याचा एक रणनीती आहे ते आखलेलं आहे आणि म्हणूनच मागच्या काही दिवसांपासून अशा पद्धतीचे जे इन्कमिंग आहे ते भाजपमध्ये होताना बघायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.